सर्वात मोठा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन घरी बसल्या बसल्या या ठिकाणी रेशन कार्ड काढू शकता. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. आणि आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते, तर सरकारी योजनांसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनांची माहिती भेटत राहील. ठीक आहे, तर सबस्क्राईब करून घ्या, घंटी ऑन करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून सरकारच्या नवनवीन योजना तुम्हाला माहिती होत राहतील आणि एकही सरकारची योजना तुमच्यापासून वंचित राहणार नाही. प्रत्येक सरकारची योजना तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी सबस्क्राईब केलेलंच आहे, तर तुम्ही सुद्धा करून घ्या. ठीक आहे, चला तर आपण बघूया स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी ऑनलाईन रेशन कार्ड ऑर्डर करू शकता. ठीक आहे, आणि हे बघा, हे का बघा, हे जे कार्ड आहे, हे दारिद्र्य लोकांसाठी, गरीब लोकांसाठी आहे पिवळं रेशन कार्ड. आणि केसरी रेशन कार्ड जे आहे हे मध्यमवर्गीय लोकांसाठी, आणि जे पांढरंवालं की ज्यांना कुठलाही सुविधा म्हणजे अनुदान म्हणजे सरकारकडून आरक्षण नाही आहे, परंतु त्यांना ते पांढरं रेशन कार्ड मिळालं. आता प्रोसेस बघूया आपण. हे ते पांढरं रेशन कार्ड तीन प्रकारचे आहेत. हे पांढरं रेशन कार्ड आहे, हे सरकारी रेशन कार्ड आहे, परंतु त्यांना कुठला लाभ नाही भेटत. हे मध्यमवर्गासाठी केसरी रेशन कार्ड आहे, नंतर पिवळं रेशन कार्ड दारिद्र्यग्रस्त लोकांसाठी. ठीक आहे, आता तुम्ही स्टेप बाय स्टेप प्रोसेस बघूया. हे बघा, तर हे बघा या ठिकाणी आपल्याला प्रोसेस मिळालेली आहे. तर काय कसं करायचं आहे बघा, पहिली स्टेप काय आहे, महा ऑनलाईन पोर्टलवर तुम्हाला ठिकाणी जायचं आहे. तर मी तुम्हाला वेबसाईट सांगतो मित्रांनो, वेबसाईट आहे mahafood.government.in, mahafood.government.in हे वेबसाईटवर जाऊन तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यासाठी नवीन रेशनसाठी अर्ज ॲप्लिकेशन सिलेक्ट करा. तिथे ॲप्लिकेशन त्या वेबसाईटवरती एक ॲप्लिकेशन दिसेल. ठीक आहे, तुम्ही मोबाईलवर सुद्धा करू शकता आहे. ठीक आहे, तर त्याच्यात जाऊन ते ॲप्लिकेशनसुद्धा तर तुम्ही ॲप्लिकेशन भरा. ॲप्लिकेशन सिलेक्ट केल्यानंतर तुमचा आधार कार्डचा नंबर, आधार कार्डचा फोटो त्या ठिकाणी भरा. ठीक आहे, नंतर तुमच्या रहिवासीचा जो पुरावा आहे तो भरा. नंतर तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र किती आहे, तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र घ्या. ठीक आहे, नंतर हे सगळे डॉक्युमेंट हे अपलोड करा, आधार कार्ड, रहिवासीचा पुरावा, उत्पन्नाचं प्रमाणपत्र. हे अपलोड केल्यानंतर आपण चौथ्या स्टेपकडे वळूया. चौथी स्टेप आहे फॉर्म व्यवस्थित भरा, नंतर चेक करून घ्या कुठं काही चुकलं काय आपलं, आणि नंतर सबमिटचं बटन आहे ते क्लिक करा. आणि सर्व डॉक्युमेंट भरल्यावरच सबमिटचं बटन करता येईल, नाही तर नंतर काही डॉक्युमेंट भरले नाही तर होणार नाही सबमिट. ठीक आहे, पाचवी स्टेप बघा, किंवा स्टेटस पाहण्यासाठी अर्ज क्रमांक जतन करा. म्हणजे तुमचा अर्जाचा जो क्रमांक आहे तो लिहून ठेवा एका वहीमध्ये किंवा लक्षात ठेवा. ठीक आहे, तर काही दिवसात तुमच्या घरी रेशन कार्ड येईल, म्हणजे ॲटोमॅटिक तुमच्या घरी हे प्रोसेस केल्यानंतर रेशन कार्ड येईल. कुठल्याही दुकानावर जायची गरज नाही, काही आता मला एक गोष्ट सांगा, ठीक आहे, कुठं जिल्हा पुरवठा अधिकारी CSC केंद्रांना भेट द्या. नंतर काही बी अडचण आली समजा तुम्हाला तर बाबा डायरेक्ट याला भेट द्यायची CSC केंद्र, ग्राहक सेवा केंद्राला. आता मला एक गोष्ट सांगा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन या ठिकाणी आपण या ठिकाणी रेशन कार्ड घेतो किंवा असे कामं करतो, तर त्या बदल्यात ते लोक आपल्याजवळ पैसे ते घेतात 50-100 रुपये. परंतु आपल्याजवळ पण मोबाईल आहे, ठीक आहे, आपण पण ऑनलाईनवरती फॉर्म भरू शकतो. फक्त फरक एवढा आहे की आपल्याला ते नॉलेज नाही आहे फॉर्म भरायचं, त्यांना आहे. परंतु आता मी एक मदत म्हणून तुम्हाला या ठिकाणी मोबाईलवर कशाप्रकारे रेशन कार्ड ऑर्डर करायचं हे सांगितलेलं आहे. ठीक आहे, काहीही काळजी करू नका. या ठिकाणी ऑनलाईनवर सुद्धा तुम्ही रेशन कार्ड ऑर्डर करा नसेल तर, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअपवरती, तुमच्या बंधू भगिनी जे असतील त्यांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती शेअर करा, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती शेअर करा आणि तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून दाखवा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि कोपऱ्याचे घंटे आणि सबस्क्राईब बटन चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला भेट देऊन इतर जे आपले शॉर्ट्स आहेत, जे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ बघा. ठीक आहे, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत बघत राहा भारत सेंट्रिक चॅनलवरच्या सरकारी योजना.